काय करते? थांबा, बाहेर झोपलाय, झोपू द्यायला इथं. ऐक, bye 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 bye. झोप झोप. ऐकू ऐकू. हो हो, झोपा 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 झोप. हाय मी हाय. ये झोप माझ्या मांडीवर. झोप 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 झोप. दादा दादा खाली बस, दादा खाली बस. झोप झोप. झोप की झोप झोप. हो गपची बस. तो कोण आले बघ बर, तो कोण आले बघ बर. दादा पडते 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 दा. पडत होता आता दादा तो. तो पप्पा आला. झोप झोप. शाबास. खाली बस, खाली बस, खाली बस. कशाला टावेल टाकलाय खाली? बसा खाली. आय शाबास शाबास. हो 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 हो. आहा आमचा दादा, आहा दादा पांघरून घेत. हे आमचं बप्पू. कसं भाव करते, खच भाव करते, खच भाव करते. आहे बाई, भाव करते, भाव करते, भाव करते. अरे बाई, भाव करते. भाऊ भाऊ कसं करते दादा? आई बाई भाऊ. आई गो.
भाऊ करता इकडे बाळा. पडतंय इकडे बाळा, पडतंय बाळा इकडे. ऐको, पडते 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 इकडे. बाई आपण दवाखान्यात आलोय, असं खेळू नये. दादा इकडे पडतंय पडतंय बाळा इकडे हो. मला दवाखान्यात असं बसत नसते ती बाई, नीट बसावं, नीट बस. पडतं इकडे बाळा, माग पडतंय बाळा खाटावर इकडे ये, मला धर, मला धर या. हां पुढे सरक, हां पुढे सरका. हाय शाबास, झोपा उघड शांत. तू काय करायला बाप्पा? नीट बसावं बाळांनो. हां वाजू नको रे बाळा. ए पडतंय. दवाखान्यात कसं बसायचं, असं बसायचं असतं बाळा एका जाग्याला. पडतंय रे बाळा इकडे. दोघं दोघं पडचाल, चला इकडे इकडे खेळा, इकडे खेळा, इकडे खेळा, चला.
पडशील इकडे बघ माझ्याकड. नको नको जाऊ तू, नको जाऊ. दोघं पडचल बाळानो र. कसं करावं काय करावं ह्या पोरांना. ऐ गो, पोरं कशी मस्ती करायला लागले ते. ऐ गो, पण इथं पण आता बसा. हो पडतंय बाळांनो, दवाखान्यात खाटावर नीट बसावं. पडतंय ना, बसा बसा नीट. ऐ गो, बसा खाली, बसा खाली बसा. शान आहे ती बाळ माझी, शान आहे ती बाळ. पाप्पा व नको तसं आपल्या दादाला करायचं नसतं. का म्हणून तसं करताय? ना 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 मारतोय दादा. होय का रे दादा? ना ना पाहिलं माझ्या. चला, अरे बापरे, पडत पडत. खाली बसा. त्यात फाईल असते, पडते आपली फाईल. हा हो, कशा पाय भांडणं करायला लागला हो तुम्ही? खाऊ खाता का तुम्ही? हं? खाऊ खाता? माझा दादा ये, दादा इकडे बघ, इकडे बघ दादा, माझ्याकडे बघ की दादा रे. हा पप्पा, हा पप्पा. तसं ओढून दादाचे केस. दादा बाप्पा आपले बा, आपला दादा आहे ना, दादा आहे माझा शाना. हं? तो तसं ओढून म्हणल्यावर ओढतोय तू. आगाऊपणा करता हो तुम्ही दोघंच्या दोघं. पडताय तिकडं, पडताय. बाळाला माझ्या का रडू येतंय? पडतंय की खाली. नो नो नो, चल चल आपण जाऊ, भूर जाऊ माझ्या दादाला घेऊन. हो बाय. शाबास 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 शाबास. बघा आमचा दादा कसा लढतोय, रडतो. हा पाहिलं माझ. शाबास. इकडे बघ दादा, आपल्या इकडे बघ. अयो आपल्या दादा आमचं बघतोय. कुठं फिरवायचं तुला दादाला आमच्या? लढतंय दादा आमचा. ऐ दादा.
तू शहाणा आहे ना दादा? दादा तू शहाणा आहे ना? हाय हाय दादा बघ, खाली बस, खाली बस. हाय शाबास दादा. हाय दादा, हाय दादा, हाय म्हण बर, बाय बाय म्हण बर दादा. नाही म्हणत, नाही म्हणत. यो बघ. चला आपण बाहेर जायचं का? दवाखान्याच्या बाहेर जायचं का? हं? दवाखान्याच्या बाहेर जायचं? हं? काय झालं बाळा तुला? खिडकी उघडू का जरा? खिडकी उघडू? थांब, मी खिडकी उघडते आपली जरा. खिडकी उघडूया. इकडे तू इकडे पडता, इकडे खिडकी उघडू. चला. काय बाई, नाही बाबा. बस, चला. नाही, शाबास. काय माझ्या बाळांना होतंय? पडतंय, पडतंय, पडतंय. बघा बघा. हाय की मी, हाय की. चला. अगो बाय.